आत्ता तरी तुम्हाला खरंच वाईट वाटतंय की आमच्यासमोर हेही नाटकच करताय? आजपर्यंत आपल्या मुलांनी मी काय अपेक्षा केल्या हो तुमच्याकडून? आजपर्यंत तुम्ही म्हणाल तीच पूर्व दिशा मानत गेलो ना आम्ही, तरी सुद्धा तुम्ही आम्हाला अंधारात का ठेवलं? का विश्वासघात केलात आमचा? आज सुद्धा तुम्हाला तुमचा स्वार्थ, तुमचा स्वाभिमान इतका महत्वाचा वाटतोय की आपल्या मुलांचा संसार उद्ध्वस्त होतोय याचंही भान राहिलं नाहीये तुम्हाला. पण आता नाही, यापुढं मी गप्प बसणार नाही. यापुढं माझ्या मुलांच्या सुखासाठी तुमचा विचार मी करणार नाही. त्यांच्यासाठी तुमच्या विरोधात जाण्याची वेळ आली तरीही हरकत नाही. बघा, विचार करा आणि आता तरी हे नाटक बंद करा. चला रे.